नमस्कार. मागील भागामध्ये आपण मुंबईच्या राजकीय विश्लेषणामध्ये आपण पाहिलं होतं, उमेदवारी दाखल करायच्या अगोदर एक सविस्तर चर्चा केली होती की ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर कशा प्रकारे फायदा तोटा होईल. आणि त्या भागामध्ये आपण राजकीय विश्लेषण सांगताना सांगितलं होतं की मुंबईमध्ये जर युती आणि महाविकास आघाडी जर कशा पद्धतीने लढली तर कशा पद्धतीने फायदा तोटा होईल. काल उमेदवारी दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि राजकीय घडामोडीचं राजकीय नाट्य आपण सर्वांनी माध्यमाच्या माध्यमातून पाहिलं असेल. अनेक ठिकाणी युती विभागली गेली, युती तुटली, अनेक ठिकाणी युती घडली. परंतु चर्चेत आपण एक सांगितलं होतं की मुंबई महानगरपालिकेमध्ये जर भाजप आणि सेना यांची जर युती झाली तर मोठ्या प्रमाणात फायदा हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना होणार आहे. हे का म्हणतोय मी, त्याचं राजकीय विश्लेषणसुद्धा आपण पाहूया. आपण मागील भागामध्ये सांगितलं होतं की युतीत जर लढले तर त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला जास्तीत जास्त होईल. त्याचं कारणही तसंच आहे. त्याच्यामध्ये काय आहे की भाजप आणि शिवसेनेनं जर युती केली तर अनेक जागा वाटून घेताना कसरत करावी लागेल आणि भाजपला जे सीट दिलेत तिथं शिंदे गटाचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते नाराज होणार आणि त्याचा फायदा निश्चितपणे मताचं जर डिव्हायडेशन झालं तर ते नाराज उमेदवार थेट ठाकरे गटात प्रवेश करणार, नाहीतर ठाकरे गटाच्या बाजूने प्रचार करणार. कारण की इथं मराठी आणि अमराठी हा मुद्दासुद्धा पुन्हा एकदा गाजणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणची युती ही महायुतीसाठी धोकादायक म्हणावी लागणार आहे. त्याचं दुसरं कारण आप हे पहिलं कारण पाहिलं आपण की मताचं डिवायजन. दुसरं कारण जर पाहिलं तर भाजपवर नाराज असणाऱ्याची संख्या जास्त आहे, कारण की भाजपने अनेक लोकांना इतर पक्षातून प्रवेश केला आणि अशा प्रवेश केलेल्या लोकांना ऐन टायमाला भाजपने उमेदवारी दिल्यामुळे तेथील महायुतीतले घटक पक्ष असणारे भाजपचे निष्ठावंत उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील किंवा शिवसेनेचे स्थानिक आघाडीतले कार्यकर्ते असतील, ते सुद्धा नाराज होणार आहेत. थेट त्याचा दुष्परिणाम हा महायुतीला होणार आणि त्याचा फायदा हा ठाकरे बंधूला होणार. आता ह्याच्यात तिसरा, हे झाले दोन मुद्दे. तिसरा मुद्दा की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे अनेक ठिकाणच्या सीट त्यांनी वाटून घेतल्या. काही ठिकाणी नाराजी असेल, परंतु शेवटी ठाकरे बाणा हा ठाकरे बाणाच आहे आणि त्यांनी बंडखोरांना कशा प्रकारे सामावून घेतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये एक आहे की मताचं जरी डिव्हायडेशन झालं तरी मत चुकीच्या ठिकाणी नाही जाणार याचा विचार करून अनेक भागातले सुज्ञ मतदार, जे की मुंबईमधले हुशार मतदार आहेत, ते म हुशार मतदार मतदान करतील आणि त्याचा फायदा निश्चितपणे ठाकरे गटाला होईल.
हे झाले तीन मुद्दे. आपण चौथ्या मुद्द्यावर जाऊ की चौथ्या मुद्द्यामध्ये साधारणतः जर पाहिलं तर भाजपमध्ये इतर पक्षातून आलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळे किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात भाजपचं नुकसान होणार आणि त्याचा फायदा इथं जर पाहिलं तर तीस महाविकास आघाडीमध्ये तिसरा जो घटक पक्ष आहे, जागा जरी कमी असत्याल, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दहा जागा जरी घेतल्या असत्याल महाविकास आघाडीमध्ये, परंतु ते दहा जागा ह्या निर्णायक होऊ शकतात, कारण की त्या दहा दहा जागेमुळे इतर जाग्यामध्ये फायदा होणार आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाचा सुद्धा फायदा हे महाविकास आघाडीतील ठाकरे गटांना होणार आहे. त्यांनी मुंबईमध्येच युती केलेली आहे, इतर ठिकाणी युती केली नाही, त्यामुळे मुंबईच्या युतीचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. कारण की पूर्वाश्रमाचे संजय दीना पाटील हे हे खासदार आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आहेत, ते त्यांचंसुद्धा राष्ट्रवादीवर थोड्याफार प्र नाही म्हणलं तरी प्रभुत्व होतं, तेही माजी खासदार होते राष्ट्रवादीकडून, पण आता उद्धव ठाकरेकडे असल्यामुळे त्यांचा निश्चितपणे फायदा काही वार्डामध्ये होणार आहे. हे चार पाच मुद्दे जर पाहिले तर पाच मुद्द्यामध्ये पक्षामधील युती साधारणतः आपण पाहिलं असेल की मी मागे म्हटलं होतं की वंचित आणि काँग्रेस, काँग्रेसच्या दळमळीत दो दोन्ही भूमिका असल्यामुळे वर्षा गायकवाड यांना मानणारा वर्ग ऐन टायमाला उद्धव ठाकरे यांच्या गटाशी समझोता करेल. अंतर्गत बाबी असतील त्या वंचितचे जे प्रकाश आंबेडकर आहेत त्यांनी मोजक्या जागा घेतल्यात आणि त्यांचा निश्चितपणे मतांचा डिवायडेशनमध्ये तो सुद्धा फायदा तोटा इतर पक्षांना होणार आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे की रामदास आठवले यांचा R P I R P I पक्षाला एकही जागा महायुतीमध्ये न दिल्यामुळे नाराज झालेले आणि एक वेगळी भूमिका घेतलेले रामदास आठवले यांचासुद्धा परिणाम काही वार्डामध्ये होणार आहे आणि त्याचा फायदा तोटा हा इतर पक्षांनासुद्धा होणार आहे. त्यामुळे महायुतीमध्ये होणे हे ठाकरे गटासाठी फायद्याचे आहे हे आज मी ठामपणे सांगतो. आणि आपल्या राजकीय विश्लेषणामध्ये त्याच गोष्टी आपण पूर्व सांगितल्या होत्या, परंतु आज ह्या गोष्टी का सांगाव्या लागत आहेत, कारण की हे प्रत्येक पक्षाने उमेदवाऱ्या कशा पद्धतीने दिल्यात आणि नाराज आणि एकनिष्ठ कशा पद्धतीने पक्षाची बाजू धरून काम करत आहेत, याच्यावरून आपण आजच्या मुंबईतल्या उमेदवारीबद्दल राजकीय विश्लेषण केलं. आमचं राजकीय विश्लेषण तुम्हाला योग्य वाटत असेल तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सल्ला द्या किंवा आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, कारण की आपण या राजकीय बाबी तुमच्यासमोर सतत घेत घेऊन येत आहोत आणि येणार आहोत पुढे चालून. आता उद्या दोन दिवसानंतर ज्यावेळेस उमेदवारी फिक्स होईल त्यानंतर बंडखोरी रोखण्यास कशा पद्धतीने प्रयत्न केला जाईल याच्यावर सुद्धा आपण भाष्य करू. आज म मुंबईमधल्या युती, महाविकास आघाडी आणि उमेदवारी या गोष्टीवर आपण अ, बऱ्यापैकी राजकीय विश्लेषण केलं आहे. ह्याच्यामध्ये महत्त्वाची की उमेदवारी देताना सुद्धा अमराठी वीस उमेदवार दिलेले आहेत, त्यामुळं तो मुद्दासुद्धा अ, प्रचारामध्ये येणार आहे. अ, दुसरा मुद्दा म्हणलं तर आजच अ, कृपाशंकर सिंग यांनी जे अ, वाक्य बोललं आहे की महापौर हा अमराठीच होईल, ह्या वाक्याला सुद्धा म्हणजे एक प्रकारचा अ, राजकीय अ, शब्दांचा वार इथून चालू होणार आहे आणि त्या प्रचार यंत्रणेमध्ये कशा प्रकारे प्रचार होईल आणि अ, घडामोडी कशा घडणार आहेत याच्यावर सुद्धा आपण राजकीय विश्लेषण करू. आजचा भाग इथंच संपवतो. धन्यवाद.